नमस्कार. क्रिकेटच्या विश्वात सर्वाधिक वेळेला नर्व्हस नाईन्टीमध्ये आउट होणारा फलंदाज कोण असेल तर सचिन तेंडुलकर. नव्वद झालं की नव्वदच्या नंतर शंभर पूर्ण करेपर्यंत म्हणजे नऊ धावातच सचिन बऱ्याच वेळेला आउट झालाय. सचिन या काळात आउट झाला नसता तर सचिनच्या नावावर विक्रमी शतकं झाली असती, त्याची बरोबरी कोणीच करू शकलं नसतं. तसं राजकारणातला आमचा सचिन म्हणणार नाही मी, कारण सचिननं किमान एक पराक्रम तरी करून दाखवलाय. असा नर्व्हस नाईन्टी मधला एक नेता आहे ज्या नेत्याच्या पराभवाचं शतक पूर्ण व्हायच्या लायकीला तो आलेला आहे. आणि हे शतक पूर्ण होताना या नर्व्हस नाईन्टी मध्ये हा नेता स्वतः नर्व्हस होत नाहीये. याचं वैशिष्ट्य हेच आहे की हा स्वतः नर्व्हस होत नाहीये, सोबतच्या माणसाला नर्व्हस करून मैदानाच्या बाहेर जायला भाग पाडतोय. Retired hurt. आता राहुल कधी रिटायर्ड होणार हाच खरा प्रश्न आहे. म्हणून या राहुलच्या पराभवाची नर्व्हस नाईन्टी मी तुम्हाला सांगायला आलोय. राहुल गांधींनी जब से होश संभाला है, गोष्ट तेव्हापासून सांगावं लागते ना, जब से होश संभाला है, अब होश में आए कब ये बात अलग है, पण जेव्हापासून हे कायद्यानं संज्ञान झालेत, कायद्यानं संज्ञान होणं हा शब्द खूप महत्वाचा आहे. जेव्हापासून राहुल गांधी कायद्यानं संज्ञान झालेत तेव्हापासून ते निवडणुका लढवतायत आणि आपल्याच पक्षाला पराभवाच्या गर्तेत टाकतायत. फक्त आपल्या पक्षाला नाही तर मित्रपक्षांनाही पराभवाच्या गर्तेत टाकतायत. जम्मू काश्मीरपासून सुरू करू आणि भारत प्रदक्षिणा करू. ही नर्व्हस नाईन्टीची भारत प्रदक्षिणा आहे आपली, भारत यात्रा म्हणजे साथीदार तोडो यात्रा याला यालाच म्हणायचं. जम्मू काश्मीर दोन हजार चौदा आणि दोन हजार पंचवीस साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसला यश मिळालं नाही. या निवडणुका राहुल गांधींच्या नेतृत्वात लढल्या होत्या. पंजाब पंजाबमध्ये दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार बावीस एकदाचा अपवाद वगळता, ज्यात राहुल गांधी गेलेच नव्हते प्रचाराला, त्यामुळे ती जिंकता आली. तीन पराभव पंजाबमध्ये झालेत. दोन पराभव जम्मू काश्मीर, तीन पराभव पंजाब. हिमाचल प्रदेश दोन हजार सात, दोन हजार सतरा मागच्या वेळेला राहुल गेले नाहीत, विजयी झाला दोन. उत्तराखंड दोन हजार सात, दोन हजार सतरा, दोन हजार बावीस तीन पराभव. उत्तर प्रदेश राहुलच्या होश सांभाळण्याच्या आधीपासूनच उत्तर प्रदेश पराभूत होत आलाय. दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार सतरा, दोन हजार बावीस या सगळ्या निवडणुकांच्या मध्ये राहुल गांधींना यश मिळालेलं नाही आहे. दिल्ली दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा, दोन हजार वीस, दोन हजार पंचवीस कोणत्याही निवडणुकीत राहुल गांधी यशस्वी होऊ शकले नाहीत. या निवडणुकीत तर राहुल गांधीला एक बिग प्रशांत किशोर मिळालाय, म्हणजे झिरो. नंतर हरियाणा दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस या निवडणुकीत राहुल गांधीला पराभव स्वीकारावा लागलाय. राजस्थानमधला एक अपवाद वगळता दोन हजार तेरा, दोन हजार तेवीस या निवडणुकीत राहुल गांधीला पराभवाचा झटका दोन वेळा सहन करावा लागलाय. गुजरात या राज्यात तर राहुल गांधीचा अपयशाचे दोन दोन हॅट्रिक व्हायला लागलेत. राहुल गांधी जबसे होश संभाला दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार सतरा, दोन हजार बावीस या निवडणुकीमध्ये अपयशी ठरलेले आहेत. मध्य प्रदेश दोन हजार आठ, दोन हजार तेरा, दोन हजार अठरा, दोन हजार तेवीस मध्ये थोडंफार आलं, पण सिंधिया ते घेऊन गेले अशी स्थिती. इथेही जवळपास चार वेळा पराभव स्वीकारावा लागलेला आहे. बिहार दोन हजार पाच, दोन हजार दहा, दोन हजार वीस, दोन हजार पंचवीस एवढ्या वेळेला राहुल गांधींचा पराभव झालाय. मध्ये उगाचच नितीश बाबूंना फोडून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न झाला, पण तोही गमावला. महाराष्ट्र दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस या तीन निवडणुकांच्या मध्ये पराभव स्वीकारावा लागला. गोवा दोन हजार बारा, सतरा आणि बावीस या तीनही निवडणुकीत पराभव झाला. कर्नाटक दोन हजार चार, दोन हजार आठ, दोन हजार अठरा मधला एक अपवाद मागच्या वेळेसचा वगळता सगळ्या निवडणुकीत पराभव. केरळ दोन हजार सहा, दोन हजार सोळा, दोन हजार एकवीस पराभव. तामिळनाडू दोन हजार अकरा, दोन हजार सोळा, दोन हजार एकवीस पराभव. पुडुचेरी दोन हजार अकरा, दोन हजार एकवीस पराभव. आंध्र प्रदेश दोन हजार चौदा, एकोणीस, चोवीस एकदा काय त्या वाय एस आरच्या मृत्यू झाला आणि आपल्या जोरावर लढू असं वाटलं, पराभव. तेलंगणा दोन हजार चौदा, दोन हजार अठरा मागच्या वेळेला विजय मिळाला, नशीब राहुल गांधींचं, इथल्या पराभवाची हॅट्रिक झाली नाही. छत्तीसगड दोन हजार आठ, तेरा, तेवीस छत्तीसगडमध्ये पराभव स्वीकारावा लागला. मागच्या वेळेला एक विजय मिळाला होता, पण पुन्हा ते भाजपनं राज्य ताब्यात घेतलं. ओडिसा राहुल गांधी बच्चे थे तब से नहीं है. दोन हजार चार, नऊ, चौदा, एकोणीस, चोवीस पाच निवडणुकीत काँग्रेसचा पराभव आहे. झारखंड दोन हजार पाच, नऊ, चौदा या निवडणुकीत पराभव आहे. आत्ता आपलं आगा आग म्हशी मला कुठं नेशी म्हणून सोरेन यांच्या झामुमो सोबत हात पुच्छ पकडून मागं लागलेले आहेत. पश्चिम बंगाल दोन हजार सहा, दोन हजार सोळा, दोन हजार एकवीस, दोन हजार एकवीस पर्यंत पराभव झालेला आहे. त्रिपुरा दोन हजार आठ, दोन हजार तेरा, दोन हजार अठरा, दोन हजार पंचवीस पराभवच पराभव आहे. कम्युनिस्ट भाजप अशी सत्ता मिळाली आहे. बिचाऱ्या काँग्रेसच्या हातून गेली तेव्हापासून ती आलीच नाही. मिझोराम दोन हजार अठरा दोन हजार तेवीस, मणिपूर दोन हजार सतरा दोन हजार बावीस, नागालँड दोन हजार आठ तेरा अठरा तेवीस चार वेळेला, आसाम दोन हजार सोळा दोन हजार एकवीस. कुत्र्याला बिस्किट खाऊ घालत बसलं आणि आपल्या माणसाला नाही बघितलं की काय होतं, आसामनं दाखवून दिलंय. अरुणाचल प्रदेश दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस. छोट्या छोट्या राज्यातली गणती केली तर हे नर्व्हस नाईन्टी मध्ये आलेले आहेत. आणि आता लवकरच राहुल गांधी आपल्या पराभवाचं शतक पूर्ण करण्याच्या वाटेवर आहेत. सब कुछ गमा दिया, सब कुछ गमा दिया. आणि आरोप काय? ईव्हीएमचा घोळ आहे, वोट चोरी होतीये. आणि एवढी वोट चोरी होत असते. भाजपला वोट चोरी करायची असती तर कर्नाटक जिंकू दिलं असतं का? तेलंगणा जिंकू दिलं असतं का? तामिळनाडूत भाजपनं सत्ता आणली नसती का? केरळमधली सत्ता आणली नसती का? दक्षिण भारत सोडून द्यायचा आणि उत्तर भारत जिंकायचा असं काय ठरवलंय का भाजपनं? भाजपला ईव्हीएम मॅनेज करायचं असतं तर अनेक राज्यामध्ये त्यांनी मग उत्तर जिंकायचं होतं तर पंजाबमध्ये मॅनेज करता आलं नसतं का? हिमाचलमध्ये तर मॅनेज करणं छोटं राज्य असल्यामुळे सोपं होतं की. युनियन टेरिटरीच्या निवडणुका झाल्यावर काश्मीर जिंकता आलं असतं की. राहुल गांधी जेनझीला भडकावून जे आपल्यात नाही ते करण्याचा प्रयत्न करतायत. राहुल गांधी एक सांगतो, गर्भधारणा करायची असेल तर एक साधं सरळ सोपं गणित असतं. उगाचच टेस्ट ट्यूब बेबीसारखे प्रकार करून नसतं होत ते, तशा प्रकाराला फारसं यश मिळत नाही. राजकारणात स्वतःच्या पराक्रम पराक्रमानेच विजय नावाचा पुत्र जन्माला घालावा लागतो. टेस्ट ट्यूब बेबी करायचा प्रयत्न केला की पराजय वाट्याला येतो. नमस्कार.